तसं मागण्यासंबंधी प्रशासनाकडून निरोप आला होता, त्यांचं एक शिष्टमंडळ आलं होतं परवा. ते म्हटले की आपण बसून चर्चा करू. म्हटलं बसून नाही, जोपर्यंत जोपर्यंत म्हटलं आमच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या अशा आहेत, त्या मागण्या तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही आम्हाला सांगितले की वरती पोहोचवलंय, परंतु वरती पोहोचून त्याचा पाठपुरावा तुम्ही तुमच्या स्तरावरून घ्या आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मात्र मी या ठिकाणावरून हलणार नाही, अशा पद्धतीचं आमचं बोलणं झालं आणि त्यावेळेस ते या ठिकाणावरून निघून गेले.
काल कल्याण काळे यांनी तुमची भेट घेतली, आज अर्जुन खोतकरांनी तुमची भेट घेतली, काय बोलणं झालं त्यांच्या सं त्यांनी काही सांगितलंय का की प्रशासनाला आम्ही पाठपुरावा वगैरे करतो तुमच्या मागण्या संदर्भात आज काही?
जालन्याचे खासदार कल्याणराव काळे साहेब यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की पुढील दोन दिवसामध्ये या उपोषणकर्त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या जर सोडवण्याचा प्रयत्न नाही केला तर संपूर्ण जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही रस्त्यावरती उतरू, विविध प्रकारचे आंदोलनं करू, रस्ता रोको करू, अशा प्रकारचा इशारा जिल्हा प्रशासनाला दिलेला आहे. काही वेळापूर्वी या जालना तालुक्याचे विधानसभेचे आमदार अर्जुनराव खोतकर आले, परंतु ही ते नेमके पाहुण्यासारखे आलेले, कारण की आले बोलले नाही, फक्त तुमचं निवेदन द्या आणि निघून गेले, एवढेच बाकी लोक आले आणि त्यांनी तशा पद्धतीचं काम केलेले.
तुमचं उपोषण कधीपर्यंत सुरू राहणार?
माझं उपोषण जे आहे तर सरसगट पंचनामे, आता काय केलेलं आहे की फक्त वस्तुनिष्ठ पंचनाम्याचा जी आर एप्रिल महिन्यामध्ये काढलेला आणि त्या जी आर नुसार प्रत्येक शेतकऱ्याची या ठिकाणी फसवणूक होत आहे. म्हणून आपली मागणी आहे की जोपर्यंत सरसकट पंचनाम्याचा जी आर निघणार नाही आणि त्यानंतर एस डी आर एफ मध्ये आणि एन डी आर एफच्या कायद्यामध्ये दुरुस्ती होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला मात्र नुकसान भरपाई चांगल्या पद्धतीने मिळणार नाही. त्याचबरोबर आमचे आज पिकं वायाला गेलेले आहेत आणि पिकं वायाला गेले असताना आमचे मुलं जे व्यवस्थापन असेल, व्यावसायिक शिक्षण असेल घेत आहेत, तर लाखो रुपये फीस आम्ही भरायची कुठून? आमची मागणी आहे की ती फीस देखील आम्हाला माफ व्हावी, आमच्या मुलाची फीस देखील माफ व्हावी. त्याचबरोबर आता जो अतिवृष्टी झालेली नाही, अतिवृष्टी झाल्यापासून जालना जिल्हा हा मोसंबीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. प्रचंड प्रकारे मोसंबीची फळगळ झाली. मागील तीन वर्षापासून आपण फळगळीसाठी सतत प्रयत्न करतो, परंतु आज देखील शासनाने कुठल्याही प्रकारची त्याच्यासाठी विशेष तरतूद केलेली नाही, म्हणून ती एक आमची मागणी आहे. दुसरी की ज्या शेतकऱ्याने फार्मर I D काढलेला नाही त्या शेतकऱ्याला अनुदानापासून वगळण्याचा या सरकारचा डाव आहे. जवळपास महाराष्ट्र सरकारचंच एक काल परिपत्रक आलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांचीच बातमी आहे की चाळीस टक्के शेतकऱ्याने फार्मर I D काढलेले आणि त्यापैकी देखील जे काय साठ टक्के काढले त्यापैकी वीस टक्के फार्मर I D शेतकऱ्याच्या तहसीलदारच्या लॉग इन वरती पेंडिंग आहेत. मग जवळपास पन्नास टक्के लोक जर या अनुदानापासून फार्मर I D पासून वंचित ठेवायचे असतील आणि वस्तुनिष्ठ पंचनाम्यापासून देखील जवळपास ऐंशी टक्के लोक वंचित ठेवायचे असतील तर कायदा बदलल्याशिवाय आता पर्याय नाही आणि तोपर्यंत मी तर उठणार नाही.